नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे सोयाबीन व रजमा पावटा घेवडा बाजारभाव म्हणजे दिनांक 26 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला 4100 रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा 8800 ते 9100 रुपये क्विंटल. पुन्हा वाघा रजमा 6500 ते 8000 रुपये क्विंटल. वरून रजमा 6500 ते 6100 रुपये क्विंटल. पिवळा वरून 4800 ते 6000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज ढोकीतील सोयाबीनचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.